हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि सगळीकडे दिवाळीचा झगमगाट आहे. सगळीकडे असे सुंदर सुंदर रांगोळी, लाईटिंग, आकाशकंदील लावले गेलेले. तर आम्ही पण असा छोटासा एक सुंदरसा आकाशकंदील लावला आहे. छान अशी रांगोळी काढली. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी सर्व घर वगैरे एकदम नाही का स्वच्छ साफ करून आणि पूर्ण अशी छान अशी तयारी केलेली आहे. मस्त असं बघा गालीचा वगैरे टाकला आहे. स देवीची पूजा मांडली सगळी. लक्ष्मीपूजन करायचे आज. तर मग आमची पण सगळी तयारी झाली आणि लक्ष्मीपूजनची पूजा पण मांडली. तर थोड्याच वेळात आता आम्ही आरती वगैरे करून घेऊ. मग तुम्हाला दाखवतेच. तर बघा आम्ही कशी मांडलेली लक्ष्मीपूजनची पूजा, त्याबद्दल पण सांगा आम्हाला. आणि ते कॉईन्सपासून आहे ना मी थोडंसं असं बनवण्याचा प्रयत्न केला. मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. तर आता आमची आरती वगैरे करून झाली. देवाला नैवेद्य पण दाखवला गेला लक्ष्मी मातेला. आणि आता सगळं गोडधोडाचा पण नैवेद्य दाखवला, लाया बत्ताशांचा पण, आपण जो काही स्वयंपाक केला त्याचा पण. आणि नंतर आम्ही गाड्या ओवाळण्यासाठी खाली आलो आणि मुलांना थोडेसे फटाके पण आणले होते, जे पूजेला ठेवले होते ते पण फोडायचे होते, म्हणून आम्ही आता खाली आलेलो आहे. तर मग मी आता गाडी ओवाळून घेते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी कसं सर्वच गाड्या वगैरे वस्तूंची पूजा केली जाते, कारण की त्याला लक्ष्मीच मानले जाते ना. आणि गाडीसोबत गाडीवाला म्हणजे जो गाडी चालवतो त्याला पण ओवाळायचं असतं, म्हणून मी गाडी पण ओवाळली आणि माझ्या आहोंना पण ओवाळून घेत आहे. तर चला, तुमच्या घरी पण लक्ष्मीपूजन कसं साजरं झालं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तर यावेळेस एकदम शांततेतच झालं साजरं, जास्त काही असं हे नाही, कारण की पाऊस वगैरे वातावरण नाही का, त्याच्यामुळे.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, गुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
मम्मी, वेगळी व्हिडिओ नाही काढली, त्याच व्हिडिओला जॉईन केलं. पाऊस येतोय का मम्मी?